C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड पालिकेतील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना मागील 2 महिन्यांपासून पगार न मिळाल्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. सोमवारी या कर्मचाऱ्यांनी थेट पालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन छेडलं. आमचे पगार अदा करा अशी जोरदार मागणी करत कर्मचाऱ्यांनी ठेकेदार आणि पालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त केला. दरम्यान या आंदोलनामुळे सकाळपासून पालिकेत ये जा करणाऱ्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. ठिय्या आंदोलनामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कुरुंदवाड शहरातील स्वच्छतेसाठी व्हीडीके कंपनीला ठेका देण्यात आला होता. मात्र या ठेक्याची मुदत 2 महिन्यांपूर्वीच संपली असूनही त्याच ठेकेदाराला मुदतवाढ देण्यात आली. ठेकेदारानं गेल्या 2 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचा पगार थकवल्यानं गुरुवारपासून कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं. प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी सोमवारी सकाळी 11 वाजता पालिका प्रवेशद्वारावर ठिय्या मारत जोरदार घोषणाबाजी केली. पगार द्या अन्यथा काम नाही, आमच्या न्यायासाठी लढा अशा घोषणा देत परिसर दणाणून टाकला. आंदोलनकर्त्यांचं शिष्टमंडळ पालिका अधीक्षक श्रद्धा वळवडे यांची भेट घेण्यासाठी पुढे आलं. यामध्ये रावसाहेब कांबळे, नरेंद्र कडाळे, विजय कडाळे, शर्मिला ढाले आदींचा समावेश होता. चर्चेदरम्यान अधीक्षक वळवडे यांनी पालिका निधीतून एका महिन्याचा पगार देऊ, काम सुरू करा असं आश्वासन दिलं. मात्र कर्मचाऱ्यांनी आम्हाला संपूर्ण 2 महिन्यांचा पगार मिळाल्याशिवाय काम सुरू करणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे चर्चा निष्फळ ठरली आणि आंदोलन अधिकच तीव्र झालं. या आंदोलनात प्रतिभा कडाळे, शर्मिला ढाले, मंदा गायकवाड, जन्नत चिखलगार यांच्यासह महिला व पुरुष कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले होते. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.
2 महिन्याचा पगार थकलेला आहे. विचारताना पगार द्यायला टाळाटाळ करायला लागले. ठेकेदार तर अजून आलेलाच नाही आहे इथंपर्यंत. फक्त तिकडनंच सांगतोय की पगार देतो, होईल होईल म्हणून. आम्ही 3 महिने थांबलोय. आता काय आमची कपॅसिटी नाही आहे थांबण्याची. त्यामुळे आम्ही तर आंदोलनाला उतरले. सगळ्यांचा आम्हाला सहभाग व्हायला पाहिजे. आम्हाला पगार 2 महिन्याच्या दिल्याशिवाय आम्ही कामावरती हजर होणार नाही. आम्हाला उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत पगार देतात, आम्ही परवा दिवशी सकाळी कामाला हजर होतो.
नमस्कार, मी अजित कांबळे. मी एक नाले सफाई करतो. परत सगळे सर्वजण इथे बसलेले आहेत, रस्ता लोटतात, गटार काढतात, कचरा भरतात गावचा. आमची एवढीच मान्य आहे की आमचा पगार 2 महिन्याचा देऊन द्या. परत सारखं सारखं वेळेवर सारखं सारखं होतंय. प्रत्येक महिन्याला असं आंदोलन करावं लागते. 3-3 महिने पगार होत नाही आहे. ASIचे आम्हाला कार्ड दिले नाहीत. ASIचे 500 रुपये कट होत्या. ASIचे कार्ड दिले नाहीत. परत आम्ही आता संपावर 3 दिवस झाले. ठेकेदाराने आम्हाला कोणालाही फोन केला नाही, कोणालाही चौकशी केला नाही की मिटूया तुमचा संप, काय असेल ते कामावर या. कुणीही काय बोललं नाही. एवढ्याच मागण्या आहेत की आमच्या 2 महिने पगार देतात, आम्ही उद्या जाऊन कामाला येतो आणि ASIचे तेवढे कार्ड वगैरे देऊ.